Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? आम्ही पण इकडे मजेत आहोत. नाही, आजसुद्धा मी जाणार आहे एक ठिकाणी दर्शनासाठी. तर कुठे चाललं आहे तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर इकडला तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती छान असं वातावरण आहे. पहाडपट्टी आहे, झाडे हिरवकच, खूपच छान असं वातावरण आहे. तर आता मी आलेली आहे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये मी माझ्या बहीणकडे आली होती. तर मग आता मी इथून जाणार आहोत फिरायला, म्हणजे दर्शनाला. तर कुठे जाणार आहात मला सांगतेच मी. तर आम्ही इथं स्टॉपवर येऊन बसलेलो आहे. इथं स्टॉप नाही आहे, हायवे आहे, पण इथून आम्हाला सिटी बस मिळेल. तर सिटी बसमध्ये बसून आम्ही नंतर मग आम्हाला सिटी बस मिळालेली आहे आणि इथं सिटी बसमध्ये बसून आम्ही आता जाणार आहोत dehuला. dehu तिथे तुकाराम महाराजांचं मंदिर असते, तिथे आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत.
ना मामा बोलते
तर इथं आलेलो आहोत.
दिसते का? दिसते का? पण हे लॅमिनेशन आहे.
चला तर मग आम्ही dehuमध्ये इथं पोहोचलेलो आहे या गावामध्ये आणि इथून आता आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये दर्शन करण्याकरता. तर इकडे तुम्हाला दिसू शकता हार फुलाचे झाड आहेत, प्रसादाचे दुकानं आहेत आणि इथून मग प्रसाद वगैरे घेऊन आम्ही जाणार आहोत आतमध्ये. तर बघू ते छान असं dehu गाव आहे, इथे मंदिर आहे. तर इथून आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. तर त्याच्या अगोदर कुठेही मंदिराच्या समोर आपण गेलं की टिक्के लावणारे असतातच. तर मग तिथे टिक्का वगैरे लावला आणि आता आम्ही आतमध्ये जाणार. तर बघू शकता पूर्ण दगडाचं मंदिर बनलं. जुने मंदिरं पूर्ण दगडाचे असतात, मोठमोठ्या गोट्यांचे. तर खूप छान असं मंदिर आहे, इकडे तुम्हाला दिसू शकते. तर लोकांची गर्दी आहेच, खूप गर्दी आहे. बघू शकता लाईनमध्ये लागलेले आहेत. आणि इकडे राम मंदिर दिसत आहे आणि आतमध्ये इकडून जर इकडून जायचं आहे तर इकडून आतमध्ये विठोबा रुक्माईचं मंदिर आहे. तर तो आतमध्ये व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो वगैरे काढायस मनाई आहे, तर मी तुम्हाला आतमधलं नाही दाखवू शकणार. तर इकडे बाजूनच पारायण चालू होतं आणि आतमध्ये आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. तर हे अगोदर मी कधी मंदिर बघितलं नव्हतं, म्हणजे dehuमध्ये आलेलो होतो पण हे मंदिर नव्हतं बघितलं. तिकडलं जे तुकाराम महाराजांचं दुसरं आहे मंदिर ते पाहिलं होतं. तर या मंदिरात पहिल्यांदा आलो होतो, तर जास्त काही माहीत नव्हतं. तर इकडे आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर जेवणाच्या रांगेत लागलो, जेवण केलं, तिथं जेवणसुद्धा होतं. तर आता इथून आम्ही समोर जाणार आहोत आता.
तर इकडे बघू शकता खूप मोठी अशी नदी आहे, इंद्रायणी नदी आहे ही. तर इकडे सुद्धा लोक आहेत. तर आता आम्ही इकडून जाणार आहोत, या रस्त्याने जाणार आहोत तिकडे समोर. तर समोर गेल्यानंतर तिकडे आम्ही जाणार आहोत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर आहे तिथे. कारण इकडे ज्या मंदिरात आम्ही गेलो होतो तिथे विठोबा रुक्माईचं मंदिर होतं, रामाचं मंदिर होतं आणि महाप्रसादसुद्धा होता. महाप्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर मग इकडे निघालो. आता इथून ते गाथा मंदिर आहे जे ते खूप दूर आहे थोडं. तर आता इथून आता आम्ही जाणार आहोत पायदलच. तर नदी बघू शकता, खूप अशी मोठी नदी आहे, पाणीसुद्धा आहे. तर देहूमधलंच हे आहे गाथा मंदिर, तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर आहे. तर तिथे आम्ही आलेलो आहे आणि इथे मी अगोदरसुद्धा आलेलं आहे. हे मंदिर मी बघितलं होतं, पण तिकडलं जे विठोबा रुक्माईचं मंदिर होतं म्हणजे देहूमधलंच ते बघितलं नव्हतं. तर इथे आम्ही अगोदरसुद्धा आलेलो आहे. तर बघा छान असं मंदिर आहे आणि इथे सुद्धा खूप गर्दी असते. खूप मस्त असं मंदिर आहे आणि इथं मंदिराच्या आतमध्ये तुकाराम महाराजांचे मूर्ती आणि नंतर पूर्ण गाथा जे आहे ते पूर्ण गाथा आहे या मंदिरामध्ये. तुम्हाला आतमध्ये मी दाखवते. चला तर मग आपण आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवते आतमधून कसं मंदिर आहे. तर या मंदिरापाशी आम्ही आलेलो आहोत. छान असं मंदिर आहे. आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत. पायऱ्या तिथं आम्ही पुढे पुढे जात आहे. तर इथे आतमध्ये तुम्ही बघू शकता संपूर्ण गाथा जे आहे तुकाराम महाराजांची ते पूर्ण भिंतीवर असं पुस्तक जसं असं पूर्ण छापलेलीच आहे. तर आतमध्ये छान असे तुकाराम महाराजांची मोठी मूर्त आहे. मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ काढायला मनाई आहे, पण तरीसुद्धा लोक काढतात.
तर छान असं मंदिर आहे. वर वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या लावलेल्या आहेत आणि इथं आम्ही फोटो वगैरे काढले, दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर मग इथून आम्ही बाहेर पडलो. तर तुम्हाला आणखी अजून एक वेळा दाखवते. इकडे खूप छान असं मंदिर आहे. हे विठोबा रुक्माईचं सुद्धा मूर्ती होती आणि बाहेरून सुद्धा बघू शकता किती छान असं मंदिर दिसून राहिलेलं आहे. आणि मंदिरच्याच बाजूला तिथे सुद्धा महाप्रसाद असतो, पण आम्हाला वेळ झाला होता तर त्याच्यामुळे मग आम्ही थांबलो नाही, कारण आम्हाला इथून जायचं होतं aaladiला. तर aaladi तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. इथे हे आहे aaladi. तर aaladiमध्ये इथं पोहोचलेलो. आता इथून जाणार आहोत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. तर इथं आतमध्ये मंदिरामध्ये आलेलो आहे. इथंसुद्धा खूप गर्दी होती, <laughs> म्हणजे आहे गर्दी आहे. आणि आता इथून आम्ही आता रांगेत जिथून रांगेत लागणार आहोत दर्शनासाठी, कारण आम्हाला अगोदरच वेळ झाला होता, त्याच्यामुळे मग घाईघाई आलो आणि इथे मग दर्शनासाठी आम्ही आता रांगेत जाणार आहोत. तर हे तुकाराम नाही ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. तर इथे लाईनमध्ये आम्ही लागलेलो आहे आणि इथे सुद्धा व्हिडिओ फोटो काढण्यास मनाई आहे. तर आरती वगैरे लागली होती, त्याच्यामुळे मग आम्हाला इथं थांबावं लागलं. तर मग आम्ही इथेच रांगेमध्येच मधात बसलेलो आहोत. तर इकडे चला तर आम्हाला दर्शनाच्या वेळ होत संध्याकाळच झाली, दर्शन झाले आमचे, छान असे दर्शन झाले. आता इथून आम्ही जाणार, तर दर्शन आमचे झाले आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर आम्हाला संध्याकाळच झालेली आहे. तर हे ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर. तर आम्ही आता दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. तर टीव्हीमध्ये तुम्हाला दिसत असेल तर असे त्यांचे समाधीचे दर्शन होते. तर संध्याकाळच आम्हाला इथं झालेले आहे. आता आम्ही थोडंसं काही बघायचं असेल तर बघेल दुकानामधलं आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवणार इथे नदी दाखवणार, नदीवर जाणार आहोत आम्ही, म्हणजे इथेच आहे इंद्रायणी नदी जी अगोदर पाहिली होती तीच. तर इथं नदीजवळ आम्ही आलेलो आहोत गेटच्या बाहेर. तर बघा खूप मोठी अशी नदी आहे आणि नदीवर तर खूपच गर्दी आहे. तर यावेळेस तरी कमी पाणी आहे, जर पावसाळ्यात असलं ना तर हे पायऱ्यापर्यंत पाणी असते, खूप असं पाणी असते. आता आम्ही हिवाळ्यात आलो तर त्याच्यामुळे जास्त कमी पाणी आहे. आणि आम्हाला दर्शनालाच खूप वेळ लागला, त्याच्यामुळे संध्याकाळ झाली. तर संध्याकाळचं आता एवढं काही स्पष्ट दिसत नाही आहे, पण नदी आहे अशी आणि इथं पूजा वगैरे करतात, दुरून दुरून लोक दर्शनासाठी येतात.
आणि मग ते पाणी.
दिवा बघा किती मस्त चाललाय.
ते मंदिर आहे.
चला तर मग आमचं dehu आणि aaladi दोन्ही ठिकाणी आमचे छान असे दर्शन झाले, मंदिरेसुद्धा बघायला भेटले. आता आम्हाला संध्याकाळ झाली, तर आता आम्ही इथून जाणार आहोत घरी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.